नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये परत एकदा आपलं हार्दिक स्वागत. पहिल्या भागामध्ये आपण सरांकडून आपण सायबर सुरक्षेसाठी काय करावे या संदर्भात आपण मुलाखत घेतलेली आहे. माझ्या बाजूला सन्माननीय ॲडव्होकेट अजिंक्यजी निकम सर बसलेले आहेत आणि ते सायबर सुरक्षेच्या संदर्भात त्यांचा खूप गाढा अभ्यास आहे. आणि आता आपण सायबर सुरक्षेच्या माध्यमातून काय करू नये ह्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर सर, माझा पहिला प्रश्न असा असेल आजचा, सायबर सुरक्षेसाठी आपल्याला जर काही पाहिजे असेल तर काय करू नये त्या संदर्भात आपण थोडीशी माहिती द्या.
चालेल. अं, सर्वप्रथम मी मागच्या भागात जसं सांगितलं की आपण जे ऍप डाउनलोड करतोय ते ऍप आपण बिना प्ले स्टोअर किंवा ऍप स्टोअरचं डाउनलोड न करा, वेबसाईटवरनं डायरेक्टली ऍप डाउनलोड करायची नाहीये.
बरोबर. नाही.
हा, हे खूप महत्वाचा भाग आहे.
हम्म.
सर्व जे पण काही आम्ही पाहतोय सायबर गुन्हे होत आहेत, बँकिंग रिलेटेड, फायनान्स रिलेटेड, पैशाच्या रिलेटेड जे काही होत आहेत, त्यांमध्ये एक आम्हाला असं दिसून आलेलं आहे की प्रत्येक वेळेस जो पण कोण फोन करणार आहे, मेसेज करणार आहे, तो म्हणतो की आमच्या ऍप, आमच्या वेबसाईटवरनं आमचा ऍप डाउनलोड करा, तुम्हाला स्पेशल काहीतरी देतो, थोडंसं डिस्काउंट देतो, हा गिफ्ट देतो, तुम्ही दोन हजार पहिले घातलात तर तुम्हाला दहा हजार फ्री भेटतात, वरी बारा हजार रुपये तुम्हाला देतो, असं काहीतरी म्हणून आम्ही एक स्पेशल स्कीम काढलेली आहे, असं म्हणून आपल्याला ऍप ह्या एपीके फॉर्मॅटमध्ये किंवा त्यांच्या वेबसाईटवरनं डाउनलोड करायला भाग पाडतात.
बरोबर. बरोबर. गिफ्ट. हम्म. हम्म.
ह्या गोष्टींपासून वाचणं खूप गरजेचं आहे. म्हणून ऍप कधीही डाउनलोड करताना तो ऍप पाहायचा पहिलं की त्या ऍपमध्ये कुठली स्पेलिंग मिस्टेक नाहीये, हे खूप महत्वाचं आहे, सर्वात महत्वाचा मोठा हा मुद्दा हा आहे.
अच्छा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. हम्म.
आणि दुसरं की ते ऍप प्ले स्टोअर किंवा ऍप स्टोअर वरनच आपण डाउनलोड केलेलं आहे. प्ले स्टोअर आणि ऍप स्टोअर हे आपल्याला एका प्रकारे सिक्युरिटी देतात.
अच्छा,
हा, कारण त्यांमध्ये जर हे ऍप गेले तर तो प्ले स्टोअर जे पण अँड्रॉइड कंपनी आहे किंवा ऍप स्टोअर जे ऍपल आहे त्यांचा स्टोअर सुद्धा खतऱ्यामध्ये असतो.
बरोबर. अच्छा,
म्हणून त्यांनी हजारो लाखो रुपये घालून त्यामध्ये ते सिक्युअर केलेली गोष्ट असते. म्हणून तिथनं ऍप डाउनलोड करावे सर्वप्रथम, किंवा बाहेरनं ऍप डाउनलोड न करावे, ही पहिली सुरक्षेची बाब आपण घ्यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. दुसरं, आता आपण समजा सायबर क्राईम मध्ये आता जसं ऍप म्हणाला किंवा आणखी अशा काही गोष्टी आहेत का ज्या आपण टाळल्या पाहिजेत?
हा, टाळण्यासाठी पहिलं दुसरी गोष्ट हे आहे की जर आपल्याला कुणाचा फोन येत असेल की मी हा माणूस बोलत आहे आणि या गोष्टीसाठी बोलत आहे, सर्वप्रथम हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की कुठलीच बँक, कुठलंच स्टॉक मार्केट, कुठलंच ब्रोकर जर असेल स्टॉक मार्केटचा किंवा कुठलेही अधिकृत जे बँकिंग आणि फायनान्स आर्थिक संस्थान आहेत त्यांनी आपल्याला कधीच फोन करत नाही.
आर्थिक संस्था. अच्छा.
त्यांना फोन करण्याची सक्त मनाई आहे, म्हणून त्यांनी आपल्याला कधीच फोन करू करत नाही.
हम्म. बरोबर.
त्यानंतर जर फोन केलाही, कधी कधी काय असतं, जेव्हा आपण क्रेडिट कार्ड घेतो त्यावेळेस ओळखसाठी वगैरे आपल्याला फोन येतो, त्यावेळेस हे लक्षात ठेवायचं की त्यांनी आपल्याकडनं कुठला कोड मागत नाही, कुठला ओटीपी मागत नाही, आपला अकाउंटचा नंबर मागत नाही, आपण कुठं राहतो, लग्न केलंय नाही, अशी कसल्याच बाबतीत माहिती त्यांनी मागत नाही.
हम्म. बरोबर. बरोबर. कुठलीच माहिती. अच्छा.
आणि फोनमध्ये त्यांनी वारंवार सांगतही असतात की आम्ही तुम्हाला हे मागणार नाहीये, ही माहिती नाही देणार आहे. परंतु जे लोक जे स्कॅम करणारे व्यक्ती आहेत त्यांनी हमखास ह्या गोष्टी मागायच्या गोष्टीकडे जातात.
हम्म, हम्म, हम्म. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे.
त्यांनी हम हा तुमचा हा बँक अकाउंट आहे का, त्याचा नंबर मला चारच आकडी माहित, तर तो सांगतो हा हा नंबर आहे का, शेवटचे चार आकडे हे आहेत का, कारण त्याच्याकडे शेवटचे चारच आकडे असतात.
हम्म. हा. हा.
मग तो विचारतो, म्हणतो काहीतरी म्हणतो की माझ्याकडे ते पहिले चार तुम्ही पहिले सहा आकडे तुम्ही कन्फर्म करायला सांगाल का, मग त्याच्यात तुम्ही सहा सांगतात, चार ऑलरेडी असतात त्याच्याकडे, त्याच्याकडे पूर्ण बँक अकाउंट नंबर येतो.
हम्म. येस.
मग तुमच्या मोबाईलला एक मेसेज आला असेल, आता तो मेसेज तुम्ही वाचून दाखवाल का मला, मी पुष्टी करतो की आमचा मेसेज आलाय का नाही, तुमच्यावर फ्रॉड होऊ नये, अशा गोष्टी बोलायला लागतो.
हम्म, हम्म. हा. हम्म.
म्हणून कॉल कधीही आपल्याला अशा व्यक्तींचे येत नाही आणि आर्थिक संस्थांना तुम्हाला कधीही पुढे होऊन आर्थिक व्यवहारासाठी फोन करत नाही, म्हणून फोनवरती कुणाचा उचलायचा नाहीये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, कधी आता फोनचा जमाना गेला, त्यांनाही कळालंय की फोन आता लोक उचलत नाहीयेत म्हणून.
बरोबर.
दुसरं त्यांनी काय करत आहेत सध्याला, आपल्याला मेसेज व्हॉट्सअपवरती किंवा ईमेलवरती मेसेज पाठवत आहेत.
अच्छा.
व्हॉट्सअप ईमेलवरती आपल्याला असं दाखवत आहेत की ह्या माणसाने खूप पैसे कमवले, तुम्ही पण कमवा, आम्ही खूप आम्ही स्वतःच कमवलो असतो पण आमच्याकडे पैसे तेवढे नाही आहेत म्हणून आम्ही लोकांकडनं गोळा करतोय दहा दहा हजार रुपये, असं म्हणून लालच देऊन आपल्याकडे हा इथे क्लिक करा तिथे क्लिक करा असं म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे कोणी नाही बरं का, तुम्ही जर व्हॉट्सअप त्यांचं पाहिलं तर त्यांनी एकदम अपस्टॉक्स जे ब्रोकर आहे स्टॉक मार्केटचं एकदम त्याचाच ऍप दिसतो.
अच्छा.
हा मोठ्या मोठ्या कम सेम आयसीआयसीआय बँकेचाच ऍप एकदम सेम दिसायला लागतो.
सेम. वा.
पण त्याच्यामध्ये त्यांनी बहुतांश वेळेस काय करतात, कारण हे जे चोरी करणारे आहेत त्यांनी तेवढे स्मार्ट नाही आहेत, म्हणून त्यांच्याकडून स्पेलिंगच्या चुका होतात, कॅपिटल लेटर स्मॉल लेटर मध्ये चुका होतात, फुल स्टॉपच्या जागी कॉमा वापरलेला असतो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरोबर.
ह्या गोष्टी ह्या गोष्टी आपण चेक करायला पाहिजे.
हे आपण चेक केलं पाहिजे. हम्म.
ईमेल जर आपल्याकडे येत असेल तर प्रत्येक स्कॅम ईमेल मध्ये एक ना एक चूक दिसूनच येते.
हा.
आपण कधी काय करतो, नजर अंदाज करून देतो, परंतु ज्या मोठ्या कंपनी आहेत त्यांनी स्पेलिंग मिस्टेक कधीच करत नाही.
हा.
त्यांनी कॅपिटल जिथे वापरायचे शब्द तिथं कॅपिटल वापरतात, जिथे स्मॉल वापरायचे तिथे स्मॉल. मध्ये त्यांचा स्मॉल शब्द येत नाही, मध्ये त्यांचा कॅपिटल मध्ये अक्षर येत नाही.
बरोबर.
त्यांनी हे खूप खात्रीपूर्वक केलेल्या गोष्टी असतात.
नक्की.
परंतु स्कॅम करताना मोठा ईमेल असतो आणि ते घाबरून जातात किंवा स्कॅम करताना गडबड करतात त्यांनी आणि त्यामध्ये त्यांचं कुठं ना कुठं चुकी दिसून येते आपल्याला.
हम्म. बरोबर. आता जसं आपण बोललो की हे करायला नाही पाहिजे, पण आता जसं आपण स्टॉक मार्केटचा विषय निघालाय आता, तर स्टॉक मार्केटमध्ये बरेच स्कॅम होत आहेत. मग हे खरं खोटं त्याचं आपण कसं ओळखणार?
हा, यासाठी पहिले तर आपल्याकडे स्टॉक मार्केट रेग्युलेट सेबी करतो, सेक्युरिटीज बोर्ड आहे.
हम्म.
सिक्युरिटीज बोर्ड आपला स्टॉक मार्केट रेग्युलेट करतो.
बरोबर.
सिक्युरिटीज बोर्ड हमेशा कुठले ऍप डाउनलोड करायचे, कुठले ऍप आमच्याकडे रजिस्टर्ड आहेत ब्रोकर म्हणून, ते त्यांनी हमेशा सांगत असतात, हा ऍप आहे, हा नाही, हा आहे, हा नाही, यामध्ये इन्व्हेस्ट करा, यामध्ये नको करा.
बरोबर. नको का.
हा, परंतु कसं होतं, आपल्याला प्रत्येक वेळेस जाऊन चेक करणं हे आपल्यावरती खूप बर्डन आहे.
बरोबर.
त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस हे लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा मी सांगितल्यासारखं हे ते ऍप ऍप स्टोअरवर आहे का किंवा प्ले स्टोअरवर आहे का, पहिली खात्रीची गोष्ट ही.
हो. बरोबर.
दुसरी खास खात्रीची गोष्ट, तो ऍप सर्वांनाच दिसतोय का का फक्त मला दिसतोय, हा हे पाहणं खूप गरजेचं आहे.
हा. हा.
फक्त मला दिसतोय की सर्वांना दिसतोय? सर्वांना जर दिसत असेल तर एक खात्रीपूर्वक गोष्ट आहे की हा सर्वांना दिसतोय म्हणजे
म्हणजे आपण कसं चेक करायचं मग हे सर्वांना दुसऱ्याच्या मोबाईल मध्ये?
म्हणजे दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये दोन एक दोनदा चेक करायचं.
ओके. हम्म हम्म.
अशा ऍपमध्ये आपण पैसे खूप गुंतवतो. पैसे गुंतवण्याच्या पहिले आपल्या आपण चार पाच दिवस जरी लागले तरी वेळ घेऊन आपण सम समज दाखवून त्याच्यामध्ये पैसे गुंतवायला पाहिजे.
बरोबर.
आमच्याकडे हल्लीमध्ये एक केस आली होती.
हम्म.
त्यामध्ये काय झालेलं, आमच्याकडे केस आली आली होती, माझ्या वडिलांचं वडिलांनाही काही मेसेजेस आले होते, माझ्या व्हॉट्सअपलाही काही मेसेज आले होते.
बरोबर.
काय आहे ते, असं व्हिडिओ दिसतं, व्हिडिओमध्ये अंबानी दिसतात, अडाणी दिसतात, आमच्याकडे एवढा पैसा आहे, आम्ही असे करतोय तसे, तुम्हाला काय वाटतंय आम्ही तुमच्यासारखी मेहनत करून एवढे पैसे कमवलेत का?
हा. बरोबर. हम्म.
नाही, तुम्ही स्टॉक मार्केटवर या, सगळी दुनिया तिथं पैसे कमवायले.
बरोबर.
आणि आता जे पण काही ते स्कॅम ऍप असेल त्या ऍपचं नाव घेणार, ह्या ऍपवाल्यांनी काय मला पैसे कमवून दिलेले आहेत.
हम्म.
अडाणी अंबानी यांना काहीच गरज नाहीये ह्या सगळ्या गोष्टीची ऍड करायची, ना रवीश कुमारला गरज आहे.
<laughs> अगदी बरोबर आहे. हा.
आणि असंही नाही, एकीकडे मोदी दाखवतात, एकीकडे राहुल गांधी दाखवतात, पुन्हा काही लोकांना जसं आपला पॉलिटिकल जसं अलायन्स असेल है ना, काही लोकांना ते टाइम्स नावचे न्यूजवाले आवडतात, अर्णब गोस्वामी वगैरे, त्यांचा व्हिडिओ मॉर्फ केलेला असतो.
हम्म. बरोबर. हम्म.
काहींना दुसऱ्या प्रकारचे लोक आवडतात. जे पण सेलिब्रिटी आहे त्या सेलिब्रिटीचा मॉर्फ करून आपल्याला व्हिडिओ.
म्हणजे एकंदर सांगायचं म्हणजे ए I generator जे होणार आहे ते तर खूप धोकादायक आहे.
हा
मग लक्षातच येणार नाही ओरिजिनल कोणतं आणि डुप्लिकेट कोणतं.
हा हा हे खूप महत्वाची गोष्ट आहे खरं तर. ए I generator मध्ये आता आपण पाहतोय की प्रत्येक गोष्ट आपण असं, आता तुम्ही आणि मी असं इथे बसलेलो आहे, ए आय मध्ये असं तुम्ही हात मारला मला, हे पण जनरेट करता येतं आणि असं एकदम दिसून येत नाही की काही चुकीचं केलेलं.
हो. हो.
ह्या गोष्टी खूप खतरनाक आहेत आपल्यासाठी. आता माझ्या घरी पण वडील वगैरे आहेत सर्वजण, मी त्यांना सातत्याने म्हणत असतो, तुमच्या व्हॉट्सअप फेसबुकला जर काही येत असेल तर त्याच्यावरती शून्य टक्के विश्वास ठेवा.
बरोबर.
मी तर शून्यच टक्के म्हणतोय, कारण हे खूप प्रसार माध्यम एवढे मोठे आहेत की त्याच्यामध्ये स्कॅम करणाऱ्या लोकांना शंभर पैकी एक जरी जण फसला तरी त्यांना खूप फायदा होतो.
अच्छा. हो.
त्यामुळे तसे व्हिडिओ प्रसार माध्यमामध्ये जास्तीत जास्त त्यांनी व्हायरल करायची कोशिश करत असतात.
अच्छा. तर दर्शक मित्रांनो, सरांनी आपल्याला काय करू नये याच्याबद्दल बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे आणि आता आपण हा पण व्हिडिओ थांबवतोय आणि पुढच्या भागामध्ये आपण काय पाहणार आहोत, तर पुढच्या भागामध्ये आपल्याला हे पाहायचंय की समजा चुकून आपण एखाद्या कायद्यामध्ये अडकलोच तर त्यातून आपण कायदेशीर कशी सुटका करून घेऊ शकतो, त्या संदर्भात आपण पुढचा व्हिडिओ घेणार आहोत. तुर्तास इथं आपण थांबतोय. सर, आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर.